नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, एप्रिल महिन्याचा जो दहावा हप्ता आहे याबाबत अतिशय मोठी अपडेट समोर आलेली आहे. म्हणजेच बघा, आतापर्यंत सर्व लाडक्या बहिणींना आतापर्यंत नऊ हप्ते त्यांच्या खात्यात प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये प्रमाणे जमा करण्यात आलेले आहे. तर आता ज्या लाडक्या बहिणी वाट पाहत आहे तो म्हणजे एप्रिल महिन्याचा जो दहावा हप्ता आहे तो आता आपल्याला किती तारखेला येणार याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर आणि सरळ साध्या भाषेत समजून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय, आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक करून सुद्धा आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत व्हिडिओला शेअर करून घ्यायचा आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो दहावा हप्ता आहे तो अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. बघा, एप्रिल महिन्याच्या शेवटच्या तारखेला ज्या काय पात्र महिला आहेत, ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा करण्यात येणार आहे अशी माहिती बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः दिलेली आहे. त्यामुळे आता कुठल्याही लाडक्या बहिणींनी अजिबात चिंता करायची गरज नाहीये. आणि त्याचबरोबर काही कारणास्तव ज्या लाडक्या बहिणींना मार्च महिन्याचे पंधराशे रुपये म्हणजेच नववा हप्ता अजून मिळाला नसेल अशा लाडक्या बहिणींना सुद्धा आता एप्रिल महिन्याचा आणि मार्च महिन्याचे दोन्ही मिळून तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपली काही आपल्या मनात काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.